सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करिला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जालना येथे बेकायदेशीर पिस्तूल बाळगणाऱ्या व्यक्तीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची अटक जालना शहरातील बक्तेश्वर नगर येथे बेकायदेशीरित्या पिस्तूल बाळगणाऱ्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने काल रात्री अटक केली गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने गस्त घालत असताना करण किसन लांडगे राहणार भक्तेश्वर नगर जालना याला ताब्यात घेतलं त्याची कसून झडती घेतली असता त्याच्याकडून एक पिस्तूल दोन मॅगझिन आणि एक पिवळ्या धातूची पिस्तूल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली शहरात बेकायदेशीर शस्त्र बाळगण्याचे प्रकार वाढू नयेत यासाठी पोलिसांकडून सतर्कता ठेवण्यात येत असून अशा कारवाया भविष्यातही सुरू राहतील असे जाधव यांनी सांगितलं या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलीस तपासातून आणखी धागेदोरे हाती लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे